निमसाखर पळसमंडळ बंधारा कायमस्वरूपी दुरुस्त करण्यासाठी निमसाखर पळसमंडळ बंधाऱ्यापर्यंतचा रस्ता मंजुरीसाठी शुक्रवार दिनांक 27/9/2024 रोजी सकाळी ठीक 11 वाजता निमसाखर पळसमंडळ बंधाऱ्यावर नीरा नदीपात्रात जलसमाधी आंदोलन करण्यात येणार असून निमसाखर व पळसमंडळ भागातील सर्व नागरिक, विद्यार्थी, व्यापारी व शेतकऱ्यांनी आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी आवर्जून उपस्थित राहावे. सदर आंदोलनासंदर्भात जलसंधारण विभाग निमगाव केतकी व सार्वजनिक बांधकाम उपविभाग भिगवण यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे इंदापूर तालुका संघटक सुदर्शन अनिलराव रणवरे यांनी निवेदन देण्यात आले आहे. शिवाय तहसीलदार इंदापूर, वालचंदनगर पोलीस स्टेशन, ग्रामपंचायत निमसाखर यांना संबंधित निवेदनाच्या प्रती देण्यात आल्या आहेत. तरी गावातील सर्व राजकीय, सामाजिक, कृषी इत्यादी क्षेत्रातील नागरिकांनी पाठिंबा देण्यासाठी दिनांक 27/9/2024 वार शुक्रवार, वेळ सकाळी ठीक 11 वाजता निमसाखर पळसमंडळ बंधारा या ठिकाणी उपस्थित राहण्याचे आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे इंदापूर तालुका संघटक सुदर्शन रणवरे यांनी केले आहे.
आज आपण नीरा नदीवरील निमसाखर आणि पळसमंडळ या दोन गावांना जोडणाऱ्या कोल्हापुरी पद्धतीच्या बंधाऱ्यावरती आलो आहे. दरवर्षीप्रमाणे पुराच्या पाण्यात यावेळी देखील हा बंधाऱ्याचा एका बाजूचा निमसाखर बाजूचा भराव पूर्णपणे वाहून गेलेला आहे. प्रत्येक वर्षी पाटबंधारे विभाग त्या बाजूला मातीचा भराव भरून घेत असतो, त्याच्यासाठी नाहक खर्च केला जातो. तो भराव प्रत्येक वेळेस पाण्यामध्ये राहत नाही, पाण्याच्या प्रेशरने तो भराव वाहून जातो आणि हा बाजूचा पूर्ण बंधारा हा खचून जातोय. पळस मंडळमधून निमसाखर या बाजूच्या गावामध्ये येणारे विद्यार्थ्यांची संख्या मोठी आहे, नोकरदार लोकांची संख्या मोठी आहे, व्यापाऱ्यांची संख्या मोठी आहे. जोपर्यंत या बाजूचं पाणी कमी होत नाही तोपर्यंत त्यांना येता येत नाही. आणि आता देखील इथून विद्यार्थ्यांना जाता येता प्रचंड मोठी कसरत करावी लागते, जीव मुठीत घेऊन जावं लागतं. याच्यामुळं कधीही भविष्यामध्ये दुर्घटना घडू शकते. यासाठी पाटबंधारे विभागाने सिमेंटची मोठी भिंत त्या बाजूला आडवी बांधणं गरजेचं आहे आणि कायमस्वरूपी हा भराव भरून घेणं गरजेचं आहे. तरच त्या दोन्ही गावांना जोडणारा हा बंधारा व्यवस्थित राहील, अन्यथा राहिलेला बंधारासुद्धा काही काळानंतर नामशेष होऊन जाईल. यासाठी पाटबंधारे विभागाने शासनानं या गोष्टीची दखल घ्यावी आणि दोन्ही बाजूच्या लोकांना न्याय द्यावा अशी आम्ही दोन्ही बाजूच्या लोकांच्या वतीनं मागणी करत आहोत.
Bureau report, Jansatta Marathi news, Indapur.